मेसमध्ये ना काल दोन तीन ताटं आले होते नॉनव्हेजचे, तर त्यांच्यासाठी मी सुकं चिकन आणि रसा चिकन बनवलं होतं. आता सुकं चिकन संपलं लगेच, पण रशामधलं चिकन तसंच शिल्लक राहिलं होतं. आता चिकन एवढं महाग आहे तर ते कसं फेकायचं ना, आणि शिल्लक राहिलं का खायला कोणी मागत नाही रशाबरोबर. तर चला म्हटलं अशा पद्धतीने बनावा. तर इथे टोपामध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये लसूण टाकला ठेचलेला, बारीक चिरून घेतला, कांदा टाकला, मीठ टाकलं थोडंसं, गुलाबी रंगावर येऊपर्यंत कांदा चांगला परतून घेतला. नंतर घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली, परतून घेतलं आणि बारीक चिरून घेतलेला टमाटर टाकला, मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण देऊन हे मसाला चांगला शिजून घेतला. आता जे शिल्लक राहिलेलं चिकन होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं चांगलं आणि थोडंसं पाणी आटून दिलं त्याच्यातलं, कारण की रश्श्याचं चिकन होतं ते. आता याच्यामध्ये आपल्याकडे कोथिंबीर नाही टाकायला, तर मंडळी एक नंबर चिकन झालं होतं, बिलकुलही शिल्लक राहिलं नाही. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.